बघा, आज मी फुलावरची भाजी बनवणार आहे बरं का. बघा, फुलावर स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे मी आणि बघा इथं असं पाण्यात ठेवलं आहे. आणि बघा इथं मी कढाई ठेवून घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे बघा. आणि चला आता मी थोडीशी मोहरी टाकून घेते बघा. तेल पण तापलेले आपले. आणि नंतर ना थोडेसे जिरे आणि थोडासा लसूण टाकून घेतला बघा. म्हणजे थोडासा कांदा टाकून घेतला, तर टमाटर टाकलं आणि छान असं मिक्स केलं बघा. आणि थोडंसं मीठ टाकून घेते बघा, म्हणजे मीठ आणि कांदा लगेच ब्राऊन होतो आपला. थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे आणि असं छान मिक्स करून घेणार. नंतर लगेच थोडीशी हळद टाकून घेणार आहे बघा. हळद त्याच्यानंतर मिक्स करून घेणार अशी. नंतर बघा एक चम्मच आपल्याला लाल तिखट मसाला घेतला आहे आणि थोडासा जास्त टाकला आहे. छान असं मिक्स करून घेणार. खूप छान होते बरं का याची भाजी अशी डाळ टाकून, मुगाची डाळ टाकायची, छान होते. त्याला आता आपण तो फुलावर आहे ना कट करून घेतलेला, पाण्यात ठेवलेला, तो आपण असं टाकून घेतलेला आहे आणि असं छान मिक्स करून घेणार बघा फुलावर. आणि इथं बघा अशी मी मुगाची डाळ धुवून ठेवलेली आहे, ती पण याच्यात टाकून घेते आणि असं मिक्स करून घेणार. आणि मी नाही तर इथे ना एक तांब्या पाणी टाकून घेणार आहे बघा आपली मुगाची डाळ शिजण्यासाठी. एक तांब्या पाणी टाकून घेतले आणि असं छान असं मिक्स करून घेतले बघा. चला मी 5-10 मिनिटांना झाकण ठेवते बघा, म्हणजे लवकर शिजन आपले हे. बघूया आपली भाजी बघा. बघा आपली मुगाची डाळ टाकून फुलावरची भाजी कशी झाली. अजून तर काय शिजले नाही बरं का, थोडीशी बाकी आहे.
बघ आपली भाजी झाली आता. थोडीशी बाकी बरं का, अजून शिजली नाही, मुगा डाळ नाही शिजली मुगाची, पण बघ आता थोडीशी राहिली. मुंबईला कशा पण भाज्या बनवा बघा, पण जरा चव नाही लागत, पण गावच्या भाज्या ना खूप छान लागतात. काही नाही टाकलं तरी गावच्या भाज्या छान लागतात. मुंबईला कसं पाण्यामध्ये बदल असतो ना, त्यामुळे मुंबईला एवढं चव नाही लागत हो भाज्यांची. गावाची चव अलगच असते बघा भाज्यापाल्यांची. तर कशी झाली आपली भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा.